सोयीस्कर झाले. ज्यावेळेस पाणी यायचं, पाणी थोडंसं जरी आलं ना तर पुलावरनं पाणी यायचं.
व्यवसाय दुधाचा असल्यामुळे शेती बी इकडंच होती, त्यामुळे येणं जाणं कायम असायचं, खूप त्रास व्हायचा. आता काही त्रास नाही, केव्हा बी आलं गेलं पाणी आलं तरी ताण नाही राहत.
तालुक्यातील तांबोळे गावचे रहिवासी आहोत. आम्हाला पूर्वी अ, नदीच्या पाण्यात पुरात अ, पूल वाहून गेला होता. खूप अडचणी जाय- व्हायच्या जायला यायला, तालुक्याच्या ठिकाणी शेतीमाल न्यायला, मुलांना शाळेत जायला बस बंद पडायच्या. पण हे आपल्या मंगेशदादांनी मनावर घेऊन आपल्या पुलाचं काम एकदम चांगल्या स्थितीत आणि उत्तम असं करून दिलं आहे आणि सगळं पंचकृषीतील जाणाऱ्या येणाऱ्यांना खूप याचा आनंद झाला आहे. पुलाचं काम चांगलं झालेलं आहे आणि त्याचा आम्हाला खूप लाभ भेटतो आहे आता.
या रस्त्याने जायला कमसे कम नाही काही तर अर्धा तास लागायचा खडकीपर्यंत जायला. आता अर्ध्या तासात आम्ही चाळीसगाव पोहोचतो, न काही अडचण न काही अडथळा. रस्ता इतका खराब होता, अक्षरशः रस्त्याला जायची जीवावर यायची. आता एकदम सोयीस्कर झालेलं आहे. आम्ही आनंदित आहे आता रस्ता झाल्यापासून. सोयीस्कर झाले. ज्यावेळेस पाणी यायचं, पाणी थोडंसं जरी आलं ना तर पुलावरनं पाणी यायचं. आता पाणी वरून येण्या येण्या जाण्याची अडचण नाही. नाही तर आम्हाला नाही का गणेशपूर मार्गे जावं लागत होतं चाळीसगाव जायचं. आमदार साहेबांचे तर खूप खूप आभार आहे. आणि आमच्या मनात तर असं आहे की पुढच्या वर्षी या पुढच्या येत्या इलेक्शनमध्ये बी आमच्या आमदारच येतील. मंगेश दादांनी आम्हाला खूप सहकार्य केलेले आहे. गावातले रस्ते पण एकदम सोयीस्कर झालेले आहे.
मंगेश चव्हाण यांनी केला, त्यामुळे धन्यवाद घालतो त्यांचं, धन्यवाद मानतो. बाकी व्यवस्थित आहे, काही वांधा नाही. पूल बनवला एकदम जबरदस्त आहे, चांगला आहे, काही ताण नाही झाला. येणार जाणाऱ्याला भरपूर प्रॉब्लेम होता पहिले, लहान होता त्यामुळे पाणी पूर्ण त्याच्यावर येऊन जात होतं, नदीला पूर आला होता. आता तर काही येत नाही, पाणी खालूनच जात आहे सगळं.